हे उपटून चार दिवस ठेवले का ताबडतोब कापून लगेच मार्केटला जाऊन द्यायला पाहिजे.
ज्यावेळेस कांदा, उन्हाळ कांदा हा सरासरी नव्वद ते शंभर दिवसाच्या दरम्यान आपण पाणी तोडतो आणि शंभर दिवसाच्या पाणी तोडल्या शंभर दिवसाचे झाल्यानंतर शेवटचं पाणी दिल्यानंतर कमीत कमी बारा तेरा चौदा पंधरा दिवस जर रान असं असेल आठ दहा फुटावर मुरुम जाड रान जर असेल तर पंधरा दिवस हे पाणी तोडल्यानंतर शेतात राहू द्यायचे. त्याच्यानंतर काढल्यानंतर म्हणजे उपटल्यानंतर कमीत कमी पाच सहा दिवस आपली जी जुनी पद्धत होती पाती खाली झाकणे म्हणजे पोळ मारतानाच ती अशी मारायची, मागच्या कांद्याच्या पातीनं पुढचे कांदे झाकले पाहिजे.
हा, दोन पद्धत पाती खाली जातात.
तर त्याचा परिणाम असा होतो.
रात्री कशी?
आता एक एक समज आपल्या शेतकऱ्यांमध्ये आहे असा आहे, दिवसभरात कमीत कमी आठशे ते नऊशे लोक आपल्याकडे येतात आणि मग प्रत्येकाचे वेगवेगळे अनुभव आपल्याला या ठिकाणी ऐकायला मिळतात. आणि मग शेतकरी बोलतात, शेठ आपला म्हणजे फार फायदा झाला, आपण चालू चालू साडेतीन महिन्याचा कांदा उपाटला, कापला, मार्केटला नेला, त्याचं वजन मला फार मिळालं. परंतु हा मुद्दा आम्ही इथं खोडू इच्छितो. याचं कारण असं, उन्हाळ कांद्याचं आयुर्मान असतं हे चार महिन्याचं आणि मग ह्या चार महिन्याच्या कालावधीमध्ये पहिले दोन महिने ज्याला गुलाबी थंडी मिळते आणि राहिलेल्या दोन महिन्यामध्ये आज जे ऊन आहे अशा पद्धतीचं वातावरण ज्या ज्या कांद्याला मिळतं, अशा नैसर्गिक वातावरणामध्ये ज्या पिकाची लागवड होते याला उन्हाळ कांदे असं म्हणतात. गुलाबी थंडी आणि मोजकं पाणी म्हणजे उन्हाळ कांदे. अति पाण्याचं सुद्धा हे पीक नाही. आज गंगथडीला जर आपण पाहिलं गंगामाईच्या कुशीत पाच पाच सहा सहा पाण्यात कांदे काढणारे बरेचसे शेतकरी आहे आणि ते विक्रमी उत्पादन घेतात. परंतु जे शेतकरी सात सात आठ आठ पाणी भरतात त्यांचं उत्पादन, फवारणीचा खर्च, खत व्यवस्थापनाचा खर्च हा ज्याचं पा व्यवस्थापन व्यवस्थित आहे त्याच्यापेक्षा जवळजवळ दोन पटीनं दोन पटीनं जास्त झालेला असतो. म्हणून सांगतो आम्ही, गुलाबी थंडी आणि मोजकं पाणी म्हणजेच उन्हाळ कांदा. आणि मग ह्या सुरुवातीच्या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये पिकाची जी शाखेवाढीचा काळ असतो हा जोमदार वाढीचा काळ असतो. ह्या काळात जर थंडी मिळाली आणि राहिलेल्या दोन महिन्यामध्ये जर त्याला ऊन मिळालं तर उन्हाळ कांद्याची एक उत्कृष्ट क्वालिटी आपणास पाहावयास मिळते. आणि मग हा जो प्रश्न आहे त्यातला का आम्ही ओले काढले, ओले कापले, ओले मार्केटला निघा नेले आणि परिणामी त्याचे आम्हाला जास्त वजन मिळालं. परंतु हा मुद्दा तसा नाही मित्रांनो. कांदे पूर्ण साडेतीन चार पावणे चार महिने, आता व्हरायटी वाईज थोडासा फरक पडतो दहा पंधरा दिवसाचा, पण चार महिन्याच्या आत बाहेर उन्हाळ कांदा हा नोव्हेंबर डिसेंबरची लागवड असेल तर हा घेणारच. काप काढल्यानंतर तुम्हाला शेवटचं पाणी दिल्यानंतर तुम्हाला पंधरा दिवस थांबणं आहे. काढल्यानंतर म्हणजे शेतातून काढणे किंवा उपटल्यानंतर तुम्हाला परत पाच सहा दिवस ते पाती खाली ठेवू नये पोळ मारून. याचा परिणाम असा होतो, जे पहिल्या वीस पहिल्या दोन अडीच महिन्यामध्ये पिकाच्या जोमदार वाढीसाठी जे जे तुम्ही खतं टाकलेले असतील, संजीवक वापरलेले असतील, हा अन्नद्रव्याचा साठा आहे, हा अन्नद्रव्याचा खजिना आहे, हा सर्व हे सर्व अन्नद्रव्य शेवटच्या पंधरा दिवसामध्ये येऊन या कांद्यात या फळात साठत असतं आणि त्याच कालावधीमध्ये कांद्याला खऱ्या अर्थानं वजन आणि रंग प्राप्त, फुगवण, वजन, रंग प्राप्त होत असतो. तेव्हा हा जो समज आहे, मी ओल्ले कापले आणि मार्केटला नेले आणि मला वजन मिळालं, हा समज पूर्णतः चुकीचा आहे. जोपर्यंत पातीतला अन्नद्रव्य फळात जात नाही तोपर्यंत तुम्हाला अपेक्षित वजन मिळू शकत नाही. जे शेतकरी पंधरा दिवस लवकर काढतील, मी सांगतो एकरी पंचवीस ते तीस क्विंटलचा फटका त्या ठिकाणी बसतो. परंतु मार्केट चांगला असल्यामुळे आपण ही घाई करतोय, परंतु घाई एवढीही करू नका का प्रीमॅच्युअर कांदे मार्केटला तुम्ही न्या, पांढरे कांदे मार्केटला न्या, जेणेकरून आपली त्या ठिकाणी बदनामी होते. आणि जो कांदा आज इतर शेतकऱ्यांचा पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे जात असेल त्या ठिकाणी आपला कांदा पंधराशे सोळाशे रुपये विकल्या जाईल. यातून तुम्हालाही तुमचंही आर्थिक नुकसान होतं का, जेणेकरून तीस चाळीस क्विंटलचं प्रति एकराचं नुकसान आणि तुमच्याबरोबर आम्ही जे काम करतो आमचंही काही काही अंशी नुकसान होतं का, ज्याबरोबर आपण काम करतो त्याचं काम होतं का कांदे किती दिवसात काढले पाहिजे, किती दिवस पाठीखाली साठवले पाहिजे आणि कधी कापले पाहिजे, या सगळ्या गोष्टीची चर्चा करून आपण आपल्या कृषी तज्ज्ञांशी, कृषी सल्लागाराशी चर्चा करून पुढचा मार्ग काढावा.